मुंबई इंडियन्सच्या पराभवानंतर कर्णधार हार्दिक पांड्यानं मोठं वक्तव्य केलं आहे. त्याने कोणाच्या डोक्यावर खापर फोडलं आहे जाणून घ्या. जसप्रीत बुमराह क्वालिफायर 2 या निर्णायक सामन्यात विकेट्स घेण्यात अपयशी ठरला. मुंबईच्या पराभवानंतर कर्णधार हार्दिक पंड्यानं बुमराहबाबत काय सांगितलं जाणून घ्या. मुंबई इंडियन्सला अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये IPL 2025च्या दुसऱ्या क्वालिफायर सामन्यात पंजाब किंग्सने मुंबई इंडियन्सचा पराभव केला. 200 अधिक धावांच्या सामन्यात श्रेयस अय्यरच्या वादळी खेळीच्या जोरावर पंजाबने मुंबईला 3 विकेट्सने पराभूत केले. हार्दिक पंड्याच्या नेतृत्वात मुंबईला पराभवाचा सामना करावा लागला. IPL इतिहासात पहिल्यांदाच मुंबई इंडियन्सला एखाद्या संघाने 200 अधिक धावांच्या सामन्यात पराभूत केले आहे. मुंबईचा हा मोठा विक्रम कर्णधार हार्दिक पंड्याच्या नेतृत्वात मोडला आहे. पंजाबने मुंबईवर एकतर्फी विजय मिळवला. मुंबईने पहिले बॅटिंग करताना 203 धावांपर्यंत मजल मारली होती. तर पंजाबने प्रत्युत्तरात कर्णधार श्रेयस अय्यर याने केलेल्या नाबाद खेळीच्या जोरावर 6 बॉल आधी विजय मिळवला. पंजाबने 19 ओव्हरमध्ये 5 विकेट्सच्या मोबदल्यात 207 रन्स केल्या आणि अंतिम फेरीत धडक दिली. मुंबईचं यासह अंतिम फेरीत पोहोचण्याचं स्वप्न अधुरं राहिलं. मुंबईच्या या पराभवानंतर कर्णधार हार्दिक काय म्हणतात हे जाणून घेऊयात. हार्दिकने पंजाबसाठी सर्वाधिक आणि नाबाद 87 धावा करणाऱ्या कर्णधार श्रेयस अय्यर यांचं कौतुक केलं. श्रेयसने ज्या पद्धतीने बॅटिंग केली ते कौतुकास्पद आहे. श्रेयसने संधीचा फायदा घेतला आणि अप्रतिम फटके मारले. माझ्या हिशोबाने हा बरोबरीचा सामना होता. आम्ही धावसंख्या उभारली होती. मात्र बॉलिंगद्वारे आम्हाला चांगली कामगिरी करण्याची गरज होती. ही अशी कामगिरी मोठ्या सामन्यात खरंच निर्णायक ठरते, असं हार्दिकने म्हटले. पंजाबचे फलंदाज खरंच शांत होते. त्यांनी आम्हाला दबावात ठेवले. मला वाटतं की आम्हाला अपेक्षित कामगिरी करता आली नाही. मी खेळपट्टीवर खापर फोडणार नाही. मी जर गोलंदाजांचा योग्य वापर केला असता तर कदाचित चित्र वेगळं असतं. मागे वळून पाहिलं तर सामन्याचा निकाल वेगळा असू शकता, असं म्हणत हार्दिक पंड्या याने खंत व्यक्त केली. जसप्रीत बुमराला या सामन्यात 16वी ओव्हर टाकायला दिली नाही. हार्दिकला यावरूनच प्रश्न करण्यात आला. पंजाबला 24 बॉलमध्ये 41 धावांची गरज असताना बॉलिंग द्यायला हवी होती की नाही, असा प्रश्न हार्दिकला करण्यात आला. यावर हार्दिक म्हणाला की तसं करणं घाईचं झालं असतं. मात्र बुमराला परिस्थितीचा अंदाज असतो. 18 बॉल बाकी असले तरी जस्सी जस्सी आहे, त्याच्यात खास करण्याची क्षमता आहे. मात्र आज तसं झालं नाही, असं हार्दिकने नमूद केलं. हार्दिक कर्णधार फलंदाज आणि गोलंदाज म्हणून अपयशी ठरला. हार्दिकने 13 बॉलमध्ये 15 रन्स केल्या तर 2 ओव्हरमध्ये 19 रन्स दिल्या. मात्र त्यानंतरही हार्दिक बुमराचं नाव घेण्यापासून स्वतःला रोखू शकला नाही आणि मुंबई इंडियन्सचा संघ दुसऱ्या क्वालिफायरमधील पराभवानंतर स्पर्धेबाहेर झाला आहे. आता रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि पंजाब किंग्सचे संघ स्पर्धेत भिडणार. हा अंतिम सामना 3 जून रोजी अहमदाबादमध्ये खेळवला जाणार आहे.